मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे. सांगोला बाजारमध्ये गायींच्या किमती जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. तुम्ही घेतले ते ना हे सगळ्या?
हां, आम्ही
काय नाव?
माझं नाव महादेव
महादेव.
महादेव पाटील,
गाव
गाव संकेश्वर,
शंकेश्वर. कुठं आले?
बेळगाव.
बेळगाव. बरं बरं. किती घेतले त्या?
ही एक वीस, एक दहा, एक तीस.
ही तीन घेतलेत का तुम्ही?
हा, तीन गाई.
ही एक तीसला, ही एक वीसला आणि ते
हां हां, ती एक वीस आहे.
एक वीसला घेतली का? किती वेळ येता? किती वेळ आहे?
ही सगळी दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या येतात इथला. दुधाला किती पिळतील तुमचा अंदाज? एकवीस एक तीसच्या रेंजमध्ये गाय घेतली त्यांनी मित्रांनो इथं बाजारात. चांगल्या गाय आहेत. ए किती वेळ येताची आहे? पहिला आहे काय? दाताला सहा दात आहे.
करते. केसांसाठी असंख्य फायदे देणारे
किती सांगितलं?
नीलांबरी हक्की पिक्की
पंच्याऐंशी.
हर्बल ओरिजिनल असलेले
पंच्याऐंशी हजार किंमत सांगतात. द्यायची किंमत वेगळी राहणार आहे.
एकशे आठ वनस्पतीपासून तयार केलेले आहे. एकदा अवश्य भेट द्या.
पंच्याऐंशी हजार या पाडीची किंमत सांगताय. सहा दात पाडी आहे मित्रांनो.
ए तिला अंडी बांध जरा काही.
तिथं बघू शकता मित्रांनो, दुसरी गाय आहे, तिची माहिती घेऊया आपण. ही कशी आहे? दुसऱ्या भारी आहे काय? पहिल्या येताल किती पिळ्या? पंचवीस. दाताला कडवर आहे. किती किती सांगितलं? पंच्याण्णव सांगायचं. द्यायची ऐंशी पंच्याऐंशी आसपास द्यायची असं म्हणणं आहे. दुसऱ्या वेताची कडदातावर गाय आहे मित्रांनो, मोठी आहे गाय. ए या जावेद भाईच्या दावणीला आहे.
ही तिसरी गाय मित्रांनो. ए, ही कशी आहे? दोन दात. पहिला रो.
पहिल्यावर दोन दात.
किती दे? हा, पंच्याऐंशी सांगायचे, द्यायची किती? चाळीस पन्नासला. हा,
ऐंशीलाच द्यायची त्याला, पंच्याऐंशी
पंच्याऐंशी सांगून ऐंशीला द्यायची.
लय सांगत ना.
एक गाय विकली आहे मित्रांनो. दिलेली कितीला दिली आहे? होय, ती कितीला दिली एक विकलेली?
पंच्याहत्तर.
कुठले? शिंगटे
नाही ते बहादी.
पलीकडली आहे. पंच्याहत्तर हजाराला विकली असं म्हणणं आहे मित्रांनो. यात बहादी गाय आहे, ही मोठी गाय आहे. पंच्याहत्तर हजार.
थांब थांब.
दोन दात आहे.
दोन.
पहिला आहे. किती किती सांगितलं? पंच्याण्णव.
ऐंशीला मग
ऐंशीला मागते ती काय? मग काय दिलं नाही?
ते आता साडे एक्क्याऐंशी ब्याऐंशीला.
ऐंशीला मागते ती, एक्क्याऐंशी ब्याऐंशीला द्यायचे असा विचार आहे. बघूया कितीला विकते काय मित्रांनो. व्यवहार चालू आहे गायचा. पाणी पाजता पण मोठी होती ना गाय, मोठी होती हे ना.
मटच बोलतोय, घ्यायची म्हणायचो आपल्याला इथं बाजार आहे इथं.
वजनावर दे. हा,
पन्नासला मागत राहायचो, पन्नासला मागा तुम्ही. आम्हीच केवढ्याला आम्हाला एक दहा दिलं तर
किती टाइम आहे न्यायला अजून? किती टाइम आहे?
आज येईल नाही विमानच केला.
येईल काय? काय आहे खाली?
ए आप्या, ते खरं उचलून ठेवू बाजूला जरा.
कोंड आहे. वेलेली गाय आहे मित्रांनो. व्यवहार चालू आहे याचा. एक्क्याऐंशी हजार गिराईक मागताय. जावेद बैज म्हणणं आहे नव्वद हजार. ते गिराईक आहे समोर नव्वद हजाराला.
पंच्याण्णव म्हणलं तुम्हाला, नव्वदला द्यायची. काल मी नव्वद ब्याण्णवला सगळं जात.
गिराईक भरपूर आहे मित्रांनो, पण ऐंशी पंच्याऐंशी नव्वद ह्या रेंजचा बाजार आहे. चांगली गुरं एक लाख, एक लाख दहा हजार, पंधरा हजार ह्या हिशोबात विकतात. बाजार उचलतोय. आजचा बाजार म्हणजे जॉकपट बाजार आहे, घेणाऱ्यासाठी चांगला आहे. ऐंशी पंच्याऐंशी नव्वद या मापाच्या गाई आहेत मित्रांनो. रेंज यांची ऐंशी पंच्याऐंशी नव्वद आणि गिराईक तरी पण साठ पासष्ट पंचावन्न या हिशोबात मागते. एक गाय विकली फक्त पंच्याहत्तर हजाराला, बाकी गाई अजून विकलेल्या नाहीत. बघूया या गायींचे व्यवहार कसे होतात. ह्यातल्या एक दोन गाई पंच्याऐंशी ऐंशीच्या रेंजनं मागणी चालू आहे, त्यांची अपेक्षा नव्वदची आहे मित्रांनो. दिले आहे किती?
तुम्हाला काय म्हणलं सकाळ एक्क्याऐंशी ला गिराईक मागताय.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी हजाराला या शिंगट्या गाईची, वेलेल्या गाईची विक्री झालेली आहे मित्रांनो. वेलेली गाय ही एक्क्याऐंशीला द्यायची म्हणलेली ते पंच्याऐंशी हजाराला विकलेली गाय. वेलेली गाय बघू शकता, दोन दिवस झालेले आहेत. पंच्याऐंशी हजाराचा व्यवहार झाला या गाईचा. वेलेली गाय आहे, पहिला असल्यामुळे थोडं धार काढायला त्रासच होणार आहे. दोन व्यवहार झाले त्याकडे गायपैकी, एक पंच्याऐंशीचा, एक पंच्याहत्तर हजाराचा. पहिला वेलेली गाय पंच्याऐंशीला विकली. लावा एका बाजून पण.
पिऊ दे त्याचं तर पोट भरू दे. मित्रांनो, आपण दोन व्यवहार बघितलेले आहेत आणि इथं पाच सहा गाई अजून व्यवहार चालू आहे. आजचा बाजार म्हणजे ऐंशी नव्वद पंच्याण्णव ह्या रेंजचा बाजार आहे. पुढचा बाजार वाढण्याची शक्यता आहे. का तर आज आपण दोन तीन गाई विकल्यानंतर व्यवहार जाणून घेतले, एक दहा एक पंधरापर्यंत स्व व्यवहार झालेले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा बाजार महाग वाटतो की स्वस्त हे सांगायलाही विसरू नका. भेटू आपण पुढच्या रविवारी पुढच्या बाजारात. धन्यवाद.
भेटली सडक.